Sindhudurg academy engineer doctor होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Pushpasen Sawant science junior college, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात राणेसाहेबांनी ऐतिहासिक विजय मिळवला. या विजयात सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांची मोलाची साथ मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक आणि त्यांचा संपूर्ण पक्ष आमच्या पाठीशी ताकदीने उभा राहिला, असा आवर्जून उल्लेख आमदार नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला. पाहूयात काय म्हणाले आमदार नितेश राणे.
एन डी ए आणि महायुतीचे उमेदवार सन्मान्य राणे साहेब हे अठ्ठेचाळीस हजार मतांनी लीडनी निवडून आले आणि आपल्या हक्काचा आणि विचाराचा खासदार हे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जनतेने काल निवडून दिला. आम्ही पहिल्या दिवसापासून हा आत्मविश्वास दाखवत होतो की ह्या मतदारसंघाचा पुढचा खासदार हा कमळ चिन्हाचाच असेल. त्याचं कारण असं आहे की इकडच्या मतदार जनतेने ठरवलं होतं की दहा वर्ष विनायक राऊतांसारखा निष्क्रिय खासदाराला आता बदलायचं आणि मोदीजींच्या बरोबर अगर खासदार आपल्याला पाठवायचा असेल तर आपल्याला सन्मान्य राणे साहेबांनाच मतदान करून मोदीजींना आपलं समर्थन दाखवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून मतदान झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमचे अभिजित नाईकजी आणि त्यांचा पूर्ण पक्ष हा अतिशय ताकदीने आमच्या बरोबर या निवडणुकीमध्ये उभा होता. यासाठी मी ह्या मतदारसंघाचा, ह्या जिल्ह्याच्या प्रत्येक मतदाराचं मी मनापासून तुम सगळ्यांचा आभार मानतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.